कळवण तालुक्यात गेल्या चार दिवसापासून मुसळधार पावसामुळे तेरा घरांची पडझड झाली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तत्काळ पंचनामा केली जात आहेत, अशी तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी माहिती दिली आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे व नदी नाल्यांच्या पूर पाण्यामुळे शेती पिकांचं तसेच शेतातील बांधाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घरांची पडझड होऊन नागरिक व शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेल्या कळवण तालुक्यातील नुकसानीचे महसूल यंत्रणेने घटनास्थळी जाऊन वस्तुनिष्ठ पंचनामा केली जाते. तालुक्यात पडझड झालेल्या घरांची पाहणी केली असून महसूल विभागाकडून पंचनामे करण्यात आले असून मंडळ अधिकारी यांनी वस्तुनिष्ठ अहवाल तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्याकडे सादर केले. तालुक्यात झालेल्या नुकसानीमुळे पुंडलिक देशमुख पाळे, तुकाराम पालवी वडाळे वनी, धोंडीराम ठाकरे मुळाने वणी, मखमल पवार गंगावन, आनंद बागुल बंदीपाडा, देविदास बागुल ढेकाळे, सुनीता पवार नवी बेज, गिरीधर जोशी नवी बेज, राजाराम चव्हाण कोसवन, भाऊसाहेब पवार नवी बेज, सुनील ठाकरे अंबुर्डी, योगेश गुंजाळ विसापूर, मीराबाई शिंदे माणूर येथील एक घरांचं नुकसान झालंय.